आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुण्यातील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. 8 पैकी तब्बल 6 जागांवर राष्ट्रवादी Sharad Pawar आणि शिवसेना ठाकरे गटानं दावा सांगितलाय, तर पुणे हा आमचा बालेकिल्ला असल्याचं म्हणत Congress नंही शड्डू ठोकलेत. बघूया त्याबाबतचा एक रिपोर्ट.
पुण्यात महाविकास आघाडीत रस्सीखेच. 8 पैकी 6 जागांवर पवार ठाकरे गटाचा दावा. पुण्याच्या जागा वाटपावरून दोस्तीत कुस्ती. लोकसभा निवडणुकीत राज्यात 48 पैकी 31 जागा जिंकल्यानं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलाय. आगामी विधानसभा निवडणुका एकत्र लढणार असल्याची घोषणाही Mahavikas Aghadi नेत्यांनी केली आहे. मात्र जागा वाटपावरून दोस्तीत कुस्ती होण्याची शक्यता आहे. जागा वाटपाची चर्चा सुरू होण्याआधीच पुण्यातील 8 जागांवरून Mahavikas Aghadi जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. 8 पैकी 6 जागांवर राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि शिवसेना ठाकरे गटानं दावा केलाय. पुण्यातील कोथरूड, पर्वती, वडगाव शेरी, हडपसर, पुणे कॅन्टोन्मेंट आणि कसबा या विधानसभा मतदारसंघांवर शिवसेना ठाकरे गटानं दावा सांगितलाय.
मित्रपक्षांचा विचार व्हावा, ज्या ज्या ठिकाणी ज्या पक्षाची ताकद आहे त्याप्रमाणे त्या पक्षाने मागणी करावी. आमचे आमदार या अगोदर पुणे शहरामध्ये 4 होते, पण त्यानंतर आणखीन 2 विधानसभा मतदारसंघामध्ये आमची ताकद चांगल्या प्रकारे वाढली आहे. पर्वतीसुद्धा त्यात मागे नाही आहे, पुणे कॅन्टोन्मेंटही मागे नाही आहे. इतकी पक्ष संघटना जर मजबूत असेल तर माझ्या पदाधिकाऱ्यानं, माझ्या नगरसेवकानं सर्वांनी ही मागणी का करू नये, म्हणून आम्ही 6 विधानसभेची मागणी आमच्या पक्षाच्या वरिष्ठांकडे केलेली आहे.
तर दुसरीकडे हडपसर, वडगाव शेरी, शिवाजीनगर, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट आणि खडकवासला या विधानसभा मतदारसंघांवर राष्ट्रवादी Sharad Pawar गटानं दावा केलाय.
अहवालामध्ये आम्ही पुणे शहरातल्या 6 जागा मागितल्या आहेत. अर्थात 19ला आम्ही 4 जागा लढवलं होतं, पण त्याच्यामध्ये मूळ हडपसर, खडकवासला, वडगाव शेरी तथा पर्वती या विधानसभा मतदारसंघाचा आमचा हक्क आहेच, पण त्याचबरोबर अतिरिक्तमध्ये शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट असे एकूण 6 मतदारसंघ आपण घेण्यात यावे. तिथं पुणे शहर राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे उमेदवार नक्की निवडून येतील अशा प्रकारचा अहवाल दिला.
ही रस्सीखेच सुरू झाल्यानंतर Congress तरी कशी मागे राहणार? पुणे हा Congress चा बालेकिल्ला असल्याचं सांगत Congress नंही आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आहे.
Congress पक्षाचं एवढं एकच म्हणणं आहे की ज्या मतदारसंघामध्ये ज्या घटक पक्षाचा उमेदवार हा 100% आमदार निवडून येऊ शकतो त्या पक्षाला ती उमेदवारी मिळेल असं आमचं निश्चितपणे आमची ती मागणी आहे.
विधानसभा जागा वाटपावेळी नेमका कोणता निकष लावायचा यावरून वाद आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. गेल्यावेळी जिंकलेल्या जागा हा निकष असणार की लोकसभेचा स्ट्राईक रेट हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र त्याआधीच विधानसभेच्या जागांवर दावे प्रतिदावे सुरू झाल्यानं जागा वाटप सोपं असणार नाही हे स्पष्ट दिसतंय. अरुण मेहत्रे, निलेश खरमरेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Pune.